सर्व बंधू भगिनींना माझा सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार, सर्वांना आदाब, जय शिवराय, जय महात्मा ज्योतिबा. बंधूंनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती आयोजित समता पर्व 2025 हे आपण दिग्रस शहरामध्ये साजरे करत आहोत. दोन्ही महामानवांचे, या दोघांचीही जयंती आपण सर्व समाजा मिळून साजरी करण्याचं आवाहन मी सर्व सर्व समाजाच्या बंधू भगिनींना मी या ठिकाणी करत आहे. त्या दृष्टीनं दिनांक 11 तारखेला, 11/4/2025ला प्रेरणा ऑर्केस्ट्रा सादर करते प्राध्यापक रोहित मोरडे आणि संच अकोला यांचा बहारदार प्रबोधनात्मक बुद्ध व भीम गीते यांचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मंत्री मृद जलसंधारण. त्यानंतर शनिवार दिनांक 12 एप्रिलला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका अश्विनीताई राजगुरू, मुंबई यांचा बहारदार अशा प्रकारचा एक प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे. आणि आजच्या या दिवशी विशेष अतिथी म्हणून खासदार संजय भाऊ देशमुख, यवतमाळ जिल्हा आणि वाशिम लोकसभा. त्यानंतर 13 एप्रिलला एक पात्री प्रयोग ठेवलेला आहे, म्या साहेबाची रमा. अतिशय सुंदर, म्हणजे रमाईवर, पूज्य रमाईवर हे एक पात्री प्रयोग या ठिकाणी आदरणीय सादरकर्त्या प्राध्यापिका शारदाताई मुंडे, पुणे यांचा बहारदार अशा प्रकारचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर दिनांक 14 एप्रिल सोमवारला सकाळी 9 वाजता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बुद्धपूजा पाठ होईल, सामूहिक त्रिशरण पंचशील आणि अभिवादन कार्यक्रम होईल. त्यासाठी सुद्धा आपण सर्वच बंधू भगिनी निमंत्रित आहात. आणि संध्याकाळी भव्य अभिवादन रॅलीचं नियोजन केलेलं, आयोजन केलेलं आहे. सायंकाळी 5 ते रात्री 12, स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून नियोजित मार्गाने संपूर्ण दिग्रसभर ती मिरवणूक फिरेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळच त्याची समाप्ती होईल. अशा प्रकारे सर्व सर्व समाजाच्या बंधूंना, सर्व समाजाच्या भगिनींना आम्ही विनंती करतो सर्व कार्यकारिणी आमच्या समाजातर्फे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून, या कार्यक्रमांना उपस्थित राहून आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. Thank you.